नमस्कार, मी विजय शेंडगे बोलतो. आज आपण जे इथं बसलेलो आहोत हा कोणता पांढर रस्ता नसून हा मुख्य रस्ता कोळगाव, कळमगाव ते कोळगाव आहे. मुख्य बाजारपेठेपासून 20 किलोमीटर आहे. आज मालेगाव तालुक्यातील शेवटचं टोक हे गाव आहे आणि या गावाकडे लक्ष द्यायला कोणताही लोकप्रतिनिधी, जसं आमदार साहेब असतील, खासदार साहेब असतील किंवा जिल्हा परिषद सदस्य असतील, ते फक्त इलेक्शन पुरतं गावात येतात, मतं मागतात, मतं घेतात, पण त्यानंतर कोणीही आमच्या गावाकडे लक्ष द्यायला तयार नाही. आज जर परिस्थिती पाहिली तर शाळेतले मुलं असतील, वयोवृद्ध लोक असतील, आमच्या माता भगिनी असतील, कित्येक डिलिव्हरीचे पेशंट रस्त्याने डिलिव्हरी झाल्या, कित्येक लोक मृत्युमुखी पडले या रस्त्याच्या कारणामुळे. आज जर परिस्थिती बघितली तर पांढर रस्त्यापेक्षाही बेहतर या रस्त्याची अवस्था झालेली आहे. आज आम्ही भारतात राहतो का पाकिस्तानात राहतो हाच प्रश्न आमच्या पुढे आहे. जर सगळ्या सोयी सुविधा शहरी भागाला मिळत असतील तर त्याच सोयी सुविधा आमच्या गावाला का मिळत नाहीत हा प्रश्न आम्हाला पडलेला आहे. त्यामुळे आमची तुम्हा सर्वांना विनंती आहे, सर्व लोकप्रतिनिधी असतील, प्रशासन असेल, पालकमंत्री असतील, यांना आमच्या हात जोडून कळकळीची विनंती आहे की आमच्या कोळगाव ते कळमगाव रस्त्याची तात्काळ दखल घेऊन आम्हाला रस्ता ताबडतोब द्यावा, कारण आम्ही गेल्या 20 वर्षापासून या रस्त्याची मागणी करत आहोत, परंतु.